लातूर जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. उद्या लातूर जिल्ह्यातल्या सर्व शाळांना सुटी देण्यात आली आहे. 49 रस्त्यांवरील वाहतूक सेवा बंद झालेली आहे. त्यामुळे अनेक गावांचा देखील संपर्क तुटलेला आहे. लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा फटका बसलाय. काल रात्रीपासून सतत कोसळणाऱ्या पावसामुळे तब्बल 29 महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. नदी नाले ओढ्यांना पूर आलाय. 49 रस्त्यांवरची वाहतूक ठप्प झाली आहे. अनेक गावांचाही संपर्क तुटलाय. त्यामुळे प्रशासनानं जिल्ह्यातल्या सर्व शाळांना उद्या सुटी जाहीर केली. रात्रभर पावसाचा जोर कायम राहणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे.
मी धडकणा बोरगावच्या या उपनदीवर आहे. लेंडी नदीची जी उपनदी वाहते ते कर्नाटकामध्ये ढगफुटी झाल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये नदीला महापूर आलेला आहे. 8 दिवसापूर्वीच महापूर आला होता. आजही हजारो एकर जमीन आणखी माती सकट सगळे पिकं वाहून गेलेत, राहिलेली शिल्लक असलेली सुद्धा.
तर लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे अनेक भागात पूर परिस्थिती आहे. त्यामुळे जिल्ह्यातले अनेक मार्ग बंद झालेत. कोणते मार्ग बंद झालेले आहेत पाहूयात. माणकेश्वर उदगीर या मार्गावरची वाहतूक ठप्प आहे. बोटकुळ निलंगा मार्गावरील वाहतूकही ठप्प आहे. उदगीर अतनूर बाराळी हा रस्ता देखील बंद आहे. उटी अलमला या पुलावरची वाहतूक ठप्प आहे. अजनी ते उदगीर मार्ग देखील ठप्प आहे. औसा हसलगन या मार्गावरची वाहतूक बंद आहे. एकंबा या पुलावरील देखील वाहतूक ठप्प झालेली आहे. उदगीर देगलूर या मार्गावरची वाहतूक बंद आहे.
Zee 24 Taas.